नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 25 डिसेंबर दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजे 26 आणि आजचा 25 डिसेंबरचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर एक WD आहे, पण हा शक्तिशाली नाही आहे, या भागात सक्रिय आहे. त्याच्यामुळे जम्मू काश्मीर आणि लेह लडाख या भागात थोडाफार पावसाचा अंदाज आज आहे. उर्वरित हे जे ढग दिसत आहेत हे अतिउंचावरचे ढग आहेत आणि अतिउंचावरचे ढग हे पाऊस देत नाही, फक्त ढगाळ हवामान होतं, पण यापासून पावसाचा धोका नसतो. बाकी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागात थंड वाऱ्याचा प्रवाह, उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रवाह हा वाढलेला आहे. त्याच्यामुळे या भागात कालपासूनच 8 अंश सेल्सिअस ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान रात्रीचं तापमान झालेलं आहे. या भागात थंडीचं प्रमाण हे जास्त आहे. उर्वरित दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागात सुद्धा 12 अंश सेल्सिअस ते 13 अंश सेल्सिअसच्या दरम्यान काल तापमानाची नोंद झालेली आहे. त्यानंतर पावसाबद्दल जर पाहायचं गेलं तर मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे 1 आणि 2 जानेवारीपर्यंत पावसाची शक्यता राज्यात नाही आहे. तिथून पुढे थोडंफार ढगाळ हवामान होईल, कारण वेस्टर्न डिस्टर्बन्सची एक ट्रफ लाईन येणार आहे आणि अरबी समुद्रावर या भागात सुद्धा एक सिस्टीम सक्रिय होणार आहे. याचा इफेक्ट थोडाफार राज्यात जाणवेल, पण हे अजून क्लिअर नाही आहे. जसं जसं दिवस पुढे जातील तसं तसं आपण अपडेट तुम्हाला वेळोवेळी नक्कीच देऊ. बाकी आजचा आणि उद्याचा म्हणजेच 25 आणि 26 डिसेंबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर राज्यात आज आणि उद्या कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. तापमानाबद्दल जर पाहायचं गेलं तर विदर्भात 8 अंश सेल्सिअस ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान, उत्तर महाराष्ट्रात 10 अंश सेल्सिअस ते 11 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील रात्रीचं आणि दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या सर्व भागात 11 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आज आणि उद्या रात्रीसाठी राहील. बाकी दिवसाचं तापमान राज्यातील सर्व जिल्ह्यातील हे थोडंफार वाढलेलं आहे. 25 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राज्यातील सर्व जिल्ह्यातील तापमान आज आणि उद्या राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजेच 25 आणि 26 डिसेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.